शिराळा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, सहकार यासह विविध क्षेत्रातील त्यांच्या दैदिप्यमान कार्याचा आढावा घेतला आहे खास BBL MARATHIने. यानिमित्त प्रसिद्ध करीत आहोत विकास पर्व हा विशेष आढावा.
प्रयत्नांची पराकाष्ठा, विचारांना कृतीची जोड, अभेद्य संकटाला सामोरा जाणारा सर्वसामान्य माणसांचा आधारवड माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावणारे पथदर्शी प्रकल्प राबवणारे, शिराळा मतदारसंघात समाज परिवर्तनाचे आणि सर्वांगीण विकासाचे नवे पर्व आणणारे असामान्य नेतृत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
शिराळ्याचे आमदार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्मान्य अध्यक्ष मानसिंग भाऊंचा उद्या वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं पहिल्यांदा आम्ही त्यांना दीर्घायुष्य चिंतितो, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आमदार झाल्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामाच्या दृष्टीनं धूमधडाका लावला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा आणि सामान्य माणसाच्या हिताची कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं काळजीपूर्वक आणि सातत्यानं धडपडणारा एक कळकळीचा लोकप्रतिनिधी म्हणून मानसिंग भाऊंची ओळख आता सर्वत्र झालेली आहे. अलीकडच्या काळामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्यावर त्यांना मिळाल्यामुळं त्या बँकेमार्फत सुद्धा संपूर्ण सांगली जिल्ह्यामधल्या सामान्य शेतकऱ्यांना आणि विशेष करून शेतकऱ्यांच्या निरनिराळ्या हिताच्या योजना सातत्यानं राबवण्यामध्ये लक्ष घालून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सुद्धा कामाचा त्यांनी दर्जा उंचावलेला आहे. परवाच वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आम्ही वाचलं की मानसिंग भाऊंनी ही बँकेची धुरा आपल्या हातामध्ये घेतल्यानंतर महाराष्ट्रामधल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकंदरीत तुलनेमध्ये आपल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पाचवा क्रमांक आता आलेला आहे. अनेक अडचणी दूर होऊन ही बँक आता आणखी यशाच्या दृष्टीनं वाटचाल करते. हे वाचल्यानंतर मानसिंगभाऊंच्या कामाचा एकंदरीत आढावा, एकंदरीत आवाका या निमित्तानं सगळ्यांच्या पुढे येतो. एक धडपडणारा आणि त्याचबरोबर काळजीपूर्वक काम करणारा नेता म्हणून आज शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये सर्वजण त्यांना ओळखतात. त्यांच्या वाटचालीसाठी आम्ही याही पुढच्या काळात त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना यश मिळो अशा पद्धतीची धारणा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रगतशील विकासाचा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांचा, राजकारणाचा अर्थ आणि अर्थाच्या राजकारणाची व्याख्या ज्यांनी समजावली, नजरेला नजर भिडवण्याची हिंमत ज्यांनी बांधून दिली, अशा द्रष्ट्या नेतृत्वास माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. कर्तृत्वाच्या जोरावर विकसनशील जिल्ह्याचे नेतृत्व साकारणारे,
सहकार, शैक्षणिक, कृषी, औद्योगिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाचा ध्यास बाळगणारे हर हुन्नरी व्यक्तिमत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
शिराळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भाऊंचा आज वाढदिवस. खरं तर या वाढदिवसानिमित्त आम्ही शिराळा तालुका कार्यकारिणी, शिराळा सखी मंच आणि या तालुक्यातील सर्व माता भगिनींच्या माध्यमातून आदरणीय भाऊंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा मी या ठिकाणी देते. खरं तर शिराळा तालुक्यामध्ये विविध क्षेत्रांवर भाऊंनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा तर उमटवलेला आहेच. औद्योगिक क्षेत्रामध्ये विराज आणि विश्वास उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देऊन आणि त्यांच्या कष्टाला दाम देऊन भाऊंनी या तालुक्याचा विकास साधलेला आहे. त्याचबरोबर औद्योगिक सक्षमीकरणाबरोबरच भाऊंनी विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची ते थाप देतातच, पण त्याचबरोबर विद्यार्थी घडला पाहिजे, कारण की विद-, आजचा विद्यार्थी हे उद्याचं आपल्या तालुक्याचं नव्हे आपल्या देशाचं भविष्य असणार आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना मोफत दाखले त्या शाळेतच कसे उपलब्ध करून देता येतील याची सोय भाऊंनी कर-, करून दिली. खरं तर अशी सोय देणारे हे पहिले आपले आमदार आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील शासकीय योजना, प्रश शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, वंचित उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मानसिंग भाऊ लोककल्याण अभियानाअंतर्गत आदरणीय दादांच्या मा विराजदादांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून हे जे शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात आणि त्यांची कामं लवकरात लवकर करून देण्याचं काम या अभियानाअंतर्गत होत असताना आपल्याला दिसतं. वेगवेगळ्या गावामध्ये असणारी प्रशासकीय वेगवेगळ्या भागामध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावातील समाज मंदिरं असतील किंवा सामाजिक सभागृह असतील, त्याचबरोबर प्रशासकीय इमारती असतील, सक्षमपणे चालणारी वे सरकारी यंत्रणा, सरकारी हॉस्पिटल्स, या सगळ्या गोष्टी जर आज सक्षमपणे चालू आहेत, व्यवस्थित कार्यरत आहेत, ते आदरणीय भाऊंच्या कार्यकर्तृत्वामुळे किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे. त्याचबरोबर आज मला इथं अभिमानानं सांगावंसं वाटतं की आज आम्ही भाऊंच्या माध्यमातून महिला संघटना इतक्या ताकदीने काम करू शकत असू तर त्यामागे पाठबळ देण्याचं काम आदरणीय भाऊंचं आहे. मग महिलांसाठी माझ्या मते मी अभिमानाने इथं सांगूच शकते की महिलांसाठी, महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी एकमेव व्यासपीठ जर या शिराळा तालुक्यामध्ये उपलब्ध कोणी करून दिलं असेल तर ते आदरणीय भाऊंनी करून दिलेलं आहे. मग शिराळा सखी मंच असेल, त्याच्या माध्यमातून होणारे वेगवेगळे उपक्रम असतील, संकल्पना ज्या राबवल्या जातात त्या संकल्पना असतील, या सगळ्यांना मूर्त रूप देण्यासाठी आदरणीय भाऊंचं प्रचंड सहकार्य आम्हाला लाभतं. मग नवदुर्गा सन्मान सोहळा असेल किंवा वेगवेगळे पारंपरिक कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या महिलांसाठी आयोजित केल्या जाणाऱ्या स्पर्धा असतील, मग वैचारिक, सांस्कृतिक, सामाजिक अशा विविध स्तरावर महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे भाऊंनी आणि आदरणीय वहिनींनी सुद्धा त्यामध्ये मोलाचा वाटा त्यांचा देखील आहे. आदरणीय भाऊंच्या आणि वहिनींच्या माध्यमातून महिलांना दिलं जाणारं हे व्यासपीठ आहे, ज्याच्यामुळे चूल आणि मूल, दार आणि धार याच्यापर्यंत मर्यादित असणाऱ्या महिला आज कुठंतरी बाहेर पडल्या, त्यांच्या कर्तृत्वाच्या कक्षा रुंदावण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलं, त्याबद्दल आम्ही भाऊंचे सदैव ऋणी राहू. आज महिला राष्ट्रवादी, त्याचबरोबर शिराळा सखी मंच आणि माझी तालुका कार्यकारिणी, ह्या तालुक्यातल्या सर्व माता भगिनी यांच्या सगळ्यांकडून आदरणीय भाऊंना पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि मी इथं थांबते. धन्यवाद.
आमचे नेते माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अतुल पाटील बापू, संचालक राजाराम बापू पाटील साखर कारखाना, माननीय अतुल पाटील मित्र परिवार व श्री विघ्नहर्ता ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था पेठ.
आमचे नेते आणि गतिमान नेतृत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय अतुल पाटील बापू, संचालक राजाराम बापू पाटील साखर कारखाना, श्री अशोक पाटील, तुळशीदास पिसे आणि रायसिंग वारके.
मी प्रतिभा बजरंग पवार, माजी नगराध्यक्ष बत्तीस शिराळा. सर्व नगरपंचायत किंवा सर्व गावातील माझी कुटुंबियांना सगळ्यांकडून माननीय मानसिंगराव भाऊ नाईक यांचा वाढदिवस वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाऊनी ज्या ज्या वेळी आम्ही पत्र दिलं, हे काम करायचं आहे ते काम करायचं आहे, तर सगळे निधी मंजूर करून आणला. धरण रस्ता, शिराळ्यातली गटारी, परत मोरणा धरण पाणी, मोरणा धरणचं पाणी स्वच्छ अभियान करायचं होतं, त्यावेळेस सुद्धा मानसिंग भाऊनी भरपूर माझ्या काळात स्वतः येऊन स्वतः पाणी हातात घेऊन तपासणी केली पाण्याची. त्यावेळी माशाचे कसे कशा प्रकारात मासे सोडतायत काय ही सुद्धा तपासणी मानसिंग भाऊ जर वेळोवेळ करत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सखी मंच मध्ये महिलांना पुरस्कार दिला, सगळ्या महिलांना आधी पुढं घेतात भाऊ, आणि सगळ्या महिलांना तेच उपलब्ध करून दिलं ते दिलं. आणि सगळे नगराध्यक्ष, माझे नगराध्यक्ष सगळ्यांना वाटून नगराध्यक्ष पद दिलं प्रत्येकाला, म्हणजे अकरा अकरा महिने असं, म्हणजे शब्द दिला आणि तो शब्द मागे घेतला असं कधीच केलं नाही. आणि भाऊ आमचे आहेत आणि अजून सुद्धा आम्हाला साथ देणारच आणि आम्ही त्यांच्या पाठीशी कायम आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
समाज परिवर्तनाचे झंझावती वादळ माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, चेअरमन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय हर्षवर्धन पाटील, लोकनियुक्त सरपंच रेठरे धरण, जयंत दूध संकलन केंद्र आणि राजाराम बापू पाटील सेवा सोसायटी रेठरे धरण. सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावणारे कर्तृत्ववान नेतृत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ, चेअरमन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय हर्षवर्धन पाटील, लोकनियुक्त सरपंच रेठरे धरण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार रेठरे धरण.
विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांचा आज वाढदिवस. भाऊंच्या माध्यमातून शिराळा विधानसभा मतदारसंघाचे मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्याबरोबर शिराळा शहर, शिराळा नगरपंचायत हे एक मोठं शहर आहे. या शहराचा विकास भाऊंच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये आले व शिराळ्यातील सर्व कामं भाऊंच्या माध्यमातून शिराळ्यातील पूर्ण झाले. तसेच शिराळा तालुका हा डोंगरी विभाग आहे. डोंगरी विभागातील बऱ्यापैकी युवक हा मुंबईला रोजगारासाठी जातो, परंतु भाऊनी विश्वास साखर साखर कारखाना, त्याबरोबर विराज अल्कोहोल, त्याबरोबर प्रचित दूध संघ याच्यामधून रोजगार उपलब्ध करून दिला. त्यामुळं युवकाच्या हाताला काम मिळालं. तसेच वाकुड बुद्रुक योजनेचं काम पूर्ण होण्यासाठी भाऊंचा का भाऊंच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी येऊन वाकुड बुद्रुक योजनेचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालं. शंभर टक्के पूर्णत्वाकडे गेले. एकच टप्पा आता अपुरा आहे, ते भाऊंनी त्यासाठी फंड्स बऱ्यापैकी उपलब्ध केलेत जयंत पाटील यांच्या माध्यमातून. शिराळा नागपंचमी सण हा एक जगप्रसिद्ध नागपंचमी सण आहे. ती काय दोन हजार दोन सालापासून कोर्टाच्या ह्याच्यामध्ये कचड्यात अडकलं या नागपंचमी, परंतु प्रत्येक वर्षी जे कायद्याच्या चाकोरीत बसून नागपंचमी साजरी करण्यासाठी जी काय मदत आहे ती मानसिंग भाऊच्या माध्यमातून बऱ्यापैकी सर्व शिराळकरांना होत आहे. तसेच शिराळ्यातील जे काही ऐतिहासिक भुईकोट भुईकोट किल्ला आहे त्या भुई भुईकोट किल्ल्यासाठी भाऊंच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी आला आहे आणि ते आता कामं ह्या तीन महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल आणि कामं ती बऱ्यापैकी पूर्णत्वाकडे जातील. तसंच आज ह्या भाऊंच्या वाढदिवसासाठी माझ्या माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून भाऊंना हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विश्वास बळवंत कदम बंडानाना, संचालक विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना लिमिटेड चिखली, संस्थापक अंबामाता उद्योग समूह शिराळा आणि अध्यक्ष किसान युवक मित्र व शिक्षण प्रसारक मंडळ शिराळा, बलवंत अंबामाता टिंबर डेपो, पाडळी रोड, बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, गतिमान आणि कर्तृत्ववान नेतृत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय बाळासाहेब नायकवडी, अध्यक्ष शिराळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार.
माननीय सौ सोनाली बाळासाहेब नायकवडी, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत चरण, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी सुरुलगावचा लोकनियुक्त सरपंच शंकर मारुती चव्हाण. आज मानसिंग भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. आमचे कार्यकुशल आम आमदार मान्य भाऊ यांच्या माध्यमातून आमच्या गावासाठी भरपूर असा विकास निधी प्राप्त झाला.
महत्त्वाचं जर त्यातलं सांगायचं म्हटलं तर आमच्या व्यायामशाळेसाठी दहा लाख रुपये असतील किंवा कॉन्क्रीटीकरणासाठी सतरा लाख रुपये, त्यांच्या माध्यमातून आमचा सुरुल भटवाडीचा जो महत्त्वाचा रस्ता होता त्याच्यासाठी जवळजवळ आम्हाला चार कोटीची निधी उपलब्ध झाला. तसेच आमच्या गावचे मानकेश्वर मंदिराच्या कामासाठी जे ब वर्गामध्ये आमचं रूपांतर क केलं त्यासाठी भाऊंचं आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर आमचे आदरणीय नेते जयंत पाटील साहेब आणि मानसिंग भाऊ या दोघांच्या माध्यमातून विकासासाठी आम्हाला कुठेही पैशाची कमतरता भासली नाही आणि अशा पद्धतीनं आम्ही काम करत असताना नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं ठरतंय. असे अनेक कामं सांगता येतील की मग ते दलित वसती असेल किंवा इतर सर्व कामातून आम्हाला त्यांची बहुमोल असं सहकार्य मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून यापुढेही आम्ही ग्रामपंचायतीमार्फत चांगलं काम करीत राहू. त्यांना पुन्हा एक वेळ आम्ही <clears throat> वाढदिवसाच्या सर्व सुरुलच्या ग्रामपंचायतीमार्फत, सर्व ग्रामस्थांच्या मार्फत, आमचे राष्ट्रवादी शरद पवार पार्टी यांच्या सर्वांच्या मार्फत भावना लाख लाख अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ छायाताई अनिल पाटील, सचिव सावित्री महिला मंडळ कामेरी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य कामेरी. माननीय सौ स्मिता साकेत पाटील, कार्याध्यक्ष सावित्री महिला मंडळ कामेरी आणि सचिव साई गारमेंट कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सर्व पदाधिकारी व सदस्य सावित्री महिला मंडळ कामेरी आणि साई गारमेंट कामेरी.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डॉक्टर राजाराम पाटील.
समुपदेशक माननीय डॉक्टर साधना पाटील, यशवंत हॉस्पिटल व व्यसनमुक्ती केंद्र, पाडळी रोड, शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
यशवंत हॉस्पिटल व व्यसनमुक्ती केंद्र. व्यसनमुक्ती दारूवर शंभर टक्के हमखास, होमिओपॅथी, ॲलोपॅथी व आयुर्वेदिक उपचार व समुपदेशन. सतरा वर्षापासून व्यसनमुक्तीची अखंड परंपरा. चोवीस तास अत्यावश्यक सेवा, ऍडमिटची सोय, समुपदेशन, निसर्गोपचार आणि तज्ञ डॉक्टर्स.
आज शिराळा तालुक्याचे आमदार, आपल्या आमच्या सर्वांचे लाडके नेते व लोकप्रिय आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथम पेठ ग्रामस्थांच्या वतीनं भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भाऊंनी कोणत्याही कामासाठी कितीही निधी मागितला तरी नाही म्हणणं हे भाऊंच्या स्वभावात नाही. का गावातल्या विकास कामासाठी त्यांनी अतिशय भरभरून निधी दिलेला आहे. उदाहरण द्यायचं झालं म्हटलं तर पेठ महादेवाडी माणिकवाडी बेलदारवाडी हा रस्ता जो गावातून मुख्य रस्ता जातो तो रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरण यासाठी भाऊंनी दहा कोटी रुपये मंजूर करून दिले आहेत. तसेच पेठ राम मंदिर व हनुमान मंदिर यांच्या समोरील सभागृहासाठी भाऊनी तीस लाख रुपये मंजूर केले. त्याच्यानंतर बहुचर्चित अशा शादीखान्याच्या मुस्लिम समाजासाठी शादीखानाच्या इमारतीसाठी भाऊनी जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. तसेच पेठेचे श्रद्धास्थान असलेल्या मानकेश्वर देवालयाकडे खाली मुख्य रस्त्यापासून वर जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी वीस लाख रुपये निधी दिलेला आहे. तसेच गोळेवाडी ते पेठ चौक व पेठेतून नेरले पानंदकडे जाणाऱ्या तीन पॉईंट दोन किलोमीटरच्या कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यासाठी भाऊनी भरघोस निधी दिलेला आहे. तसेच आणखीन कामं सांगायची म्हटली तर पेठेत अंतर्गत कॉन्क्रिटीकरणासाठी पंचवीस लाख रुपये निधी दिलेला आहे. तसेच वैदमाळीमळा या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण व डांबरीकरणासाठी स्व डांबरीकरणासाठी पाच लाख रुपये निधी दिलेला आहे. तसेच गोळेवाडी येथील नांगरे पानंद या रस्त्याच्या मुर्मीकरणासाठी पाच लाख रुपये निधी दिलेला आहे. अशी बहुसंख्य विकास कामे भाऊंना फक्त सांगायचं व भाऊनी आम्हाला निधी द्यायचा, अशा लोकप्रिय नेत्याच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो व त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
समाजकारणाचा वसा घेतलेले प्रगल्भ राजकीय नेतृत्व माननीय आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक सचिन उर्फ पिनू पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत करमाळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष.
आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय मानसिंगराव नाईक भाऊ यांचा आज वाढदिवस. त्यांना मी रेठरे धरण गावचा सरपंच या नात्याने आमच्या सर्वांच्या वतीनं भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. भाऊंनी गेल्या पाच वर्षात अतिशय मोठ्या प्रमाणात गावामध्ये नि निधी देण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेला माझे काका गेले त्यावेळेला भाऊंनी आम्हा सर्वांना एक वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं. आम्हाला जवळजवळ रेठरे धरण गावासाठी भाऊंनी साडेचार ते पाच कोटी रुपये निधी दिला. त्यामध्ये गावांतर्गत रस्त्यांसाठी साठ लाख रुपये असतील, रामलिंग पुलाजवळील मंदिराजवळील पूल असेल त्याला अडीच कोटी रुपये दिले. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या इमारतीसाठी पंचवीस लाख रुपये, स्मशानभूमी असतील गावातल्या त्यासाठी तीस लाख रुपये, अशा विविध प्रकारे भाऊंनी आम्हाला गेल्या पाच वर्षात निधी देण्याचं काम केलं. ज्या वेळेला आम्ही भाऊंच्याकडे कामे घेऊन गेलो त्या त्या वेळेला भाऊंनी आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम केलं व आम्हाला प्रत्येक वेळी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर भाऊंना दीर्घ आयुष्य लाभो व मतदारसंघातली येणाऱ्या दिवसात अशाच पद्धतीनं मोठमोठ्या प्रमाणात त्यांच्या हातून कामे होऊ देत असे मी आमच्या सर्वांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो व मी त्यांना शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.